नमस्कार फ्रेंड्स, Ektas Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून, बेसन पिठापासून आणि थोड्याफार रव्यापासून मोदक. अगदी सुंदर अशा पद्धतीने हे मोदक तयार होतात आणि खूपच साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गणपतीचे नाव घेऊयात आणि रेसिपीला सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एका कढईमध्ये आपण तीन चमचे तूप ॲड केलेलं आहे. तूप अगदी चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. बेसन पीठ ज्या प्रमाणात आपण घेतले होते त्या प्रमाणामध्येच गव्हाचे पीठ आपण ॲड करायचे आहे. गव्हाचे पीठ आणि बेसन पीठ हे दोन्ही देखील अगदी तुपामध्ये छान प्रकारे भाजून घ्यायचे आहे. जसजसं आपण बारीक गॅसवर भाजून घेऊ तसतसं त्यामध्ये कलरमध्ये चेंज होत जातील पिठामध्ये. पीठ अगदी चांगल्या प्रकारे भाजले जाईल. अगदी मंद आचेवरच आपल्याला हे सर्व प्रोसेस करायची आहे. ही सर्व प्रोसेस म्हणजेच आपण मंद आचेवर सर्व पीठ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. पीठ अगदी चांगले भाजत आले की त्यामध्ये आपण रवा ॲड करायचा आहे. रवा अगदी मी थोडासाच यूज केलेला आहे, एक अर्धी वाटी असेल रवा. तर रवा देखील आपण पिठामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर देखील त्यामध्ये चेंज होईल. तर मी एक चमचा त्यामध्ये फ्रेंड्स तूप ॲड केलेले होते, त्यामुळे आपले पीठ असे घट्ट दिसत आहे. तर मी तो व्हिडिओ काढू नाही शकले. तर आपलं पीठ अगदी चांगल्या प्रकारे दिसत आहे, मिक्स झालेलं आहे. रवा देखील छान प्रकारे भाजला गेला आहे त्यामध्येच. तर नंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूट्स मी बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत फ्रेंड्स. ड्रायफ्रूट्स ॲड करून आपण ते चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिक्स होण्यासाठी हलवून घ्यायचे आहेत. ते देखील पिठासोबतच चांगल्या प्रकारे भाजले जातील. नंतर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड करून ते देखील मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये दूध ॲड करून त्यामध्ये केशर भिजत घातलेले होते, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर ते दूध आपण त्या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, एकत्र करून घ्यायचं आहे.
तर खूप छान प्रकारे दोन्हीही पीठं मिक्स झालेले आहेत, रवा देखील मिक्स झालेला आहे. छान प्रकारे आपलं पीठ भाजलं देखील गेलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय की पिठाचा कलर अगदी चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे पिठाला. नंतर आपण त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे साखर. आपण त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. साखर ॲड केल्यानंतर ते चांगल्या प्रकारे मिक्स करण्यासाठी हलवून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, यामध्ये मी वेलची ॲड केलेली नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की साखर जेव्हा मी मिक्सरला बारीक करून घेतलेली होती त्यावेळेसच मी त्यामध्ये वेलची ॲड केलेली होती, जेणेकरून सर्व अगदी चांगल्या प्रकारे बारीक होईल आणि वेलची देखील त्यामध्येच बारीक होईल. आणि ती आपण पिठी साखर आणि वेलची पावडर अशा पद्धतीने यूज केलेली आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे मोदकांसाठी. तर मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्याला तूप देखील ॲड लावू शकता, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते त्याला चिकटलं जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पीठ दोन्ही साईडला ॲड करायचं आहे आणि नंतर आपण ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते एकत्र होईल. खालून देखील आपण ते प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा सपाट असा प्लेन असा भाग तयार होईल. तर अशा पद्धतीने सर्व प्रेस करून झाल्यानंतर शेपमध्ये आल्यानंतर ते आपण ओपन करून घ्यायचं आहे. तर मोदकाचा शेप छान सुंदर अशा पद्धतीने तयार झालेला आहे आणि अगदी हळुवारपणे त्या साच्यामधून आपण हा मोदक बाहेर काढायचा आहे, कारण की तो पिठाचा बनलेला आहे आणि तो तुटणार नाही अशा पद्धतीने आपण काळजीपूर्वक तो साच्यामधून बाहेर काढायचा आहे. आणि खूप सुंदर अशा पद्धतीने आपले गव्हाचे, बेसनचे आणि थोड्याशा रव्यापासून बनलेले आपले सुंदर मोदक तयार झालेले आहेत. तर मोदक तर आपले सुंदर पद्धतीने तयार झालेलेच आहेत. तर याच पिठाचे तुम्ही लाडू देखील बनवून ठेवू शकता. खूपच छान प्रकारे लाडू देखील याचे तयार होतात आणि सुंदर पद्धतीने आपले मोदक तयार झालेले आहेत. तर रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला, माझ्या या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.